माननीय खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण लोकसभेचे लाडके खासदार, ह्यांच्या विकास निधीतून आणि माननीय नवीन गवळी, श्री नवीन गवळी नगरसेवक यांच्या प्रयत्नाने आज नेतोली गावात 10 लाखाची फाईल गटर पायवाटा काम सुरू.
त्यामुळे मी नवीन शेठ यांच्यासाठी खूप धन्यवाद पूर्ण गावातर्फे त्यांना सगळ्यांना देते की
तरी आपण त्यांना सहभाग म्हणजे निवडणुकीमध्ये पण आणि सर्व गोष्टीत आपण पाठिंबा द्यावा.
कार्यसम्राट नगरसेवक नवीन शेठ गवळी यांच्या माध्यमातून, त्यांच्या पाठपुराव्याने आपले लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या विकास निधीतून संपूर्ण नेतोली गावात जो गटर आणि पायवाटाचा शुभारंभ करत आहोत. संपूर्ण
शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख व माजी नगरसेवक नवीन गवळी यांच्या प्रयत्नातून महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 43 गावदेवी नेतिवली मेट्रोमॉल प्रभागात गटार व पायवाटा बनवण्याच्या कामाचं भूमिपूजन स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत पार पडलं. महापालिकेत नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्याने व निधी अभावी या प्रभागातील विकास कामे गेली अनेक वर्षांपासून रखडलेली होती. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी माजी नगरसेवक नवीन गवळी यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून विकास निधी मंजूर करून घेतला. त्यानंतर मंगळवारी नेतिवली परिसरात गटार व पायवाटा बनवण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आलं. नवीन गवळी यांच्या प्रयत्नातून रखडलेली कामे पूर्णत्वास येत असल्याने स्थानिक नागरिकांनी त्यांचे आभार मानले. तसेच भविष्यात सुद्धा नवीन गवळी अशाच पद्धतीने जनतेची सेवा करतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी लक्ष्मी मडवी, वैशाली वैखरे, पूजा मेमाणे, शिंदे गटाचे शाखाप्रमुख राजू उजगरे, उमेश शेट्टी, रेखा उजगरे, उपशाखा प्रमुख अन्नू डोंगरे, राजू म्हात्रे, संदीप माने, संदीप चौगुले, कुमार भोईर, अनंत कुडे, निलेश कुंभार, अरुण जाधव, सोन्या म्हात्रे आदींसह नेतिवली चक्कीनाका प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता इथं गटर पायवाटाची खूप दिवसांनी कामच स्टॉप झाले होते, कारण की महानगरपालिकेच्या निवडणूक लागलेल्या नाही आहेत. माननीय खासदार श्रीकांत शिंदे, कल्याण लोकसभेचे लाडके खासदार, ह्यांच्या विकास निधीतून आणि माननीय नवीन गवळी, श्री नवीन गवळी नगरसेवक यांच्या प्रयत्नाने आज नेतोली गावात 10 लाखाची फाईल गटर पायवाटा काम सुरू करण्यात येत आहे. आता आम्ही पाठपुरावा खासदार साहेबांच्या पाठी लागलेलो आहे की अजून आम्हाला निधी हवी या विकासासाठी. खासदार साहेबांनी ती बी दिलेली आहे. पुढची फाईल 25 लाखाची आहे, ती बी आता चालू होणार आहे 4-5 दिवसात.
कारण की हे बरेच वर्षांपासून हे काम अटकलेलं होतं आणि आज त्या गोष्टीला पूर्णता मिळालेली आहे. त्याच्यामुळे मी नवीन शेठ यांच्यासाठी खूप धन्यवाद पूर्ण गावातर्फे त्यांना सगळ्यांना देते की आज ते काम त्यांनी सगळं पूर्ण करून दाखवलेलं आहे आणि यापुढेही ते करतील याची आम्हाला सर्व गावाला पूर्णपणे खात्री आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल आम्ही सगळ्या गावातर्फे त्यांची आम्ही सगळ्यांकडून, मी सगळ्या लेडीजकडून, आणि सगळ्या जनतेकडून, महिलांकडून मी त्यांचे आभार मानते. त्यामुळे धन्यवाद. ते काय आता राहिलेली आहेत ती कामं ती त्यांनी पूर्ण करावी अशी पूर्ण गावाची तसंच सगळ्या महिलांची पण अपेक्षा आहेत आणि आम्हाला तरी वाटतं की नवीन शेठ ते पूर्ण करून दाखवतील.
आपला नेतोली क्रमांक 43 वार्ड नवीन गवली साहेब यांच्या प्रयत्नाने आपल्या लाद्यांचा गटारांचा काम पूर्ण होत आहे. तरी आपण त्यांना सहभाग म्हणजे निवडणूकमध्ये पण आणि सर्व गोष्टीत आपण पाठिंबा द्यावे.
कार्यसम्राट नगरसेवक नवीन शेठ गवळी यांच्या माध्यमातून, यांच्या पाठपुराव्याने आपले लाडके खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्या विकास निधीतून संपूर्ण नेतोली गावात जो गटर आणि पायवाटाचा शुभारंभ करत आहोत. संपूर्ण गावात, असं नाही का एक दोन ठिकाणी, संपूर्ण गावात जो गटार आणि पायवाट्याचा जो शुभारंभ करत आहोत, त्याबद्दल आम्ही समस्त ग्रामस्थ मंडळी आणि येथील रहिवासी आणि गावदेवी मित्रमंडळ यांच्यातर्फे नवीन शेठ गवळी आणि खासदार साहेब यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.